हेडलाइन्स प्रायोजक Sofa Factory, the complete living solutions under one roof.
Vikhe कुटुंब सत्यजित तांबेंच्या समर्थनासाठी मैदानात. राजेंद्र विखे पाटलांनी केली सत्यजित तांबेंच्या समर्थनार्थ सूचक पोस्ट. आमदार आदित्य ठाकरेंना वरळी विधानसभेत मोठा धक्का. माजी नगरसेवक संतोष खरातांनी केला बाळासाहेबांची शिवसेना पक्षात प्रवेश. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हावरील फैसला अंतिम टप्प्यात. आठवड्याभरात निवडणूक आयोग निकाल देण्याची शक्यता. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknath शिंदेंनी बोलावली सर्वपक्षीय खासदारांची बैठक. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे खासदार सहभागी होणार का याबाबत उत्सुकता. अमरावतीत चालत्या एसटी बसचं चाक तुटल्याची धक्कादायक घटना. चालकाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. 15 प्रवासी थोडक्यात बचावले. पुण्यातल्या FTI मध्ये विद्यार्थ्यांकडून बीबीसीच्या वादग्रस्त माहितीपटाचं स्क्रीनिंग. माहितीपट दाखवल्याबाबत चौकशी होणार. मुंबईकरांच्या सेवेत दाखल होणार आणखी 2 वंदे भारत एक्सप्रेस. मुंबई ते शिर्डी आणि सोलापूर वंदे भारतला 10 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान मोदी दाखवणार हिरवा झेंडा. आणि सर्वसामान्यांचा नाश्ता आता महागणार. पोह्यांच्या दरात क्विंटल मागे 200 ते 300 रुपयांची वाढ. कच्च्या मालाच्या तुटवड्यामुळे दर वाढले.